निर्मिती झाली आणि संपूर्ण जगभर तो पसरून सर्व जगामध्ये मा महामारी पसरली लाखो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले कोट्यावधी लोक त्याच्यामध्ये बाधित झाले त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाही चीनमधूनच एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन व्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही हा विषाणू या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका कॅनडा आणि अन्य देशातही आली होती हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याचे जो व्हिड्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे कोरोनाचा जो विषाणूचा ग्रुप होता किंवा गट होता त्यापेक्षा हा वेगळा आहे हा न्यूमोविरिड ही नावाच्या एका वेगळ्या गटामधला रेस्पिरेटरी सेन्सिशियल व्हायरस म्हणून जो आर एस पी म्हणून ओळखला जातो त्या गटातला विषाणू आहे याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं शिंका येणं खोकला येणं घसा खवखवणं ताप येणं याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्युमोनिया होण्यासारखी ही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्येही ऑक्सिजन कमी होऊ शकतो परंतु हा तितका धोकादायक नाही साधारणतः पाच ते दहा दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो व्यवस्थित विश्रांती आणि इतर काही औषधं तापाची किंवा इतर घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते भारतामध्ये याचे रुग्ण अजूनही आढळलेले नाहीत परंतु सारखं जर ही साथ पसरत राहिली तर कदाचित याचीही मोठी साथ येण्याची जगामध्ये अनेक देशांना भीती वाटत आहे ह्या आजारावर अजूनही कुठलंही औषध नाही परंतु हा आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस मात्र लवकर येईल त्याच्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही याचे प्रतिबंधक उपाय करोनासारखेच आहेत म्हणजे मास्क बांधणं गर्दीमध्ये न जाणं दुसऱ्यांपासून अंतर ठेवणं तीन ते सहा फूट आणि त्याचबरोबर आपल्या साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ सतत धुणं नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी हीच याची प्रतिबंधक लक्षणं आहेत आत्ता तरी भारतात याचे रुग्ण आढळलेले नाहीत परंतु आपण सावधगिरी मात्र निश्चितच बाळगली पाहिजे